सिदनेरी पंचायत समितीसाठी सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये Mahayuti कडून आणि भारतीय जनता पक्षाकडून जे रिंगणामध्ये आहेत त्या म्हणजे सुवर्णा शशिकांत पाटील. नेमका काय विकासाचा अजेंडा आहे, नेमक्या काय भूमिका घेऊन ते मतदारांच्या पर्यंत जात आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. सुवर्णाजी नमस्कार.
हा, नमस्ते. मी
मला एक सांगा की तुम्ही गावानगाव पिंजून काढत आहात, प्रत्येक गल्लीबोळ तुम्ही पिंजून काढत आहे, काय काय वातावरण तुम्हाला?
हो हो हो, थोडंफार झालंय आता. Mahayuti च वातावरण Mahayuti चंच आहे आणि सगळ्यांच्या मनात पण Mahayuti विषयी जरासा आदर आहे आणि त्यांना वाटते की ही लोक आल्यानंतर आपल्या आपल्या समस्यांचं निवारण होईल असं त्यांना वाटते.
अच्छा अच्छा अच्छा.
स्त्रियांना बी आपलं ज्या समस्या आहेत स्त्रियांच्या त्या पण त्या समस्यांचं निवारण होईल असं त्यांना पण खात्री आहे की बाबा ही लोक आपल्यापर्यंत येऊन काहीतरी त्यातून मार्ग काढून आपल्या ज्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतील असं.
आपलं पाटील घराणं म्हणजे सिद्धनेर्लीमध्ये सगळ्यांना सुपरिचित आहे. काय सांगाल तुम्ही तुमच्या समाजकारणाविषयी, राजकारणाविषयी?
हो, सुपरिचित. राजकारण म्हणजे माझे सासरे स्वर्गीय गणपतीश्वर पाटील यांचं कार्य खूप मोठं आहे. ते पूर्वीच्या काळापासून त्यांनी धरण जे बांधलं तेव्हापासून पूर्वीपासून त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. अगदी परिसरात kolhapur जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्याचं त्यांचं नाव लौकिक आहे. त्यामुळे त्यांची परंपरा ही अजूनपर्यंत आहे. मग त्यानंतर त्यांचं जे धोरण, त्यांचं जे हे आहे त्यानुसारच आम्ही आता पुढे चालत आलेलो आहे.
अच्छा, जवळपास 108 वर्षे त्यांना.
8 वर्ष होती, आता परवाच त्यांचं निधन झालं.
अच्छा,
त्यांचं काम म्हणजे निस्वार्थीपणा, भ्रष्टाचारमुक्त आणि गोरगरिबांच्या पर्यंत त्यांची सेवा करण्याचं काम त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे.
म्हणजे त्यांचा हा जो वसा आहे तो तुम्ही आता पुढे घेऊन जाणार आहे.
वसा आहे. हा, त्यांचा वसा, त्यांचं कार्यच मी पुढे घेऊन जाते. आणि माझे वडील स्वर्गीय SK Magdum sir, त्यांचं पण कार्य खूप मोठं आहे. गावातल्या विविध संस्थांचं म्हणा, गोरगरीब जनतेचं त्यांनी कल्याण करण्याचं जे ह्या दोघांनी धोरण केलेलं आहे ते त्या कार्याचा वसाच मी पुढे चालवण्याचा प्रयत्न करेन.
सिद्धनेर्लीमध्ये एक गोष्ट मला सांगा काकी, ते म्हणजे की लाडक्या बहिणी अगदी महाराष्ट्रात जिथे जिथे निवडणुका झाल्या त्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरल्या.
हो हो हो.
सिद्धनेर्लीमधल्या लाडक्या बहिणींचं नेमकं काय मनात चाललंय, काय मत आहे त्यांचं?
लाडक्या बहिणीचा पण इफेक्ट भरपूर आहे तसा. त्यांना म्हणजे त्या लाडक्या बहिणीचा पण फायदा झालाय. त्यांना जे स्वतःला स्त्रियांना कसं जे स्वतःसाठी जे काही करायचं असतं, जे काही घ्यायचं असतं ते प्रॉपर असं ह्याच्याकडून मिळत नसतं. मग त्यांना त्या ह्याच्या गोष्टीचा की फायदा होतोय, बऱ्यापैकी फायदा झालेला आहे.
अच्छा अच्छा. पण विरोधक असं म्हणतात की 1500 रुपये मध्ये काय होणार आहे, 1500 एका बाजूला गॅसचे दर वाढल्यात, महागाई वाढल्या, मग काय सांगाल काय लाडक्या बहिणींविषयी?
हो, लाडका बहिणीचं म्हणजे आपल्या इथं सक्का भाऊ ते 500 रुपये देत नाही, मग 1500 रुपये सरकार देते, त्यामध्ये बऱ्याचशा काहीतरी गोष्टी होऊ शकतात.
अच्छा, एक शेवटचेच दोन प्रश्न विचारतो आणि ते म्हणजे सध्या Mahayuti च्या माध्यमातून नामदार मुश्रीफ आहेत, माजी आमदार संजय बाबा घाटगे त्यांच्या घरातले आहेत आणि समरजित राजे घाटगे यांच्यातले आहेत. कसं बघता या तिघांच्या या Mahayuti कडे तुम्ही?
तिचं बळ आलेलं आहे आणि ह्याच्यापेक्षा आणि जास्तीत जास्त विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न करतो.
गावासाठी काय स्वप्न आहे तुमचं?
गावासाठी शक्यतो शिक्षण, महिलांचे प्रश्न, गावात जरा ग्रंथालयाची सुधारणा, म्हणजे जी तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी जरा जे पुस्तक वाचन किंवा मोबाईलमध्ये जे गुंतलेलं आहे त्यांना वाचन संस्कृती वाढीस लागावी यासाठी ग्रंथालयाची योजना वगैरे असं जरासं हे करतो असं.
हं. हं.
मी पण आता पहिल्यांदा पंचायत समितीमध्ये जाणार, त्यामुळं तिथल्या कामाचा आढावा घेतल्यानंतरच, म्हणजे आढावा घेऊनच मी पण असं म्हणजे.